तर पाणी गरम का व्हायला ठेवायचं आहे. हरभऱ्याची डाळ नीट करून त्यात टाकून घ्यायची आहे. त्यात थोडंसं तेल घालून ही डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजल्यावर डाळ वेगळी आणि पाणी वेगळं करून त्यात गूळ घालायचं आहे, जायफळ आणि वेलची पावडर घालायची आहे आणि थोडंसं मीठ आणि तूप घालून ही डाळ गॅसवर चांगली परतून घ्यायची आहे. तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना थोडंसं मीठ जास्त घालायचं आहे आणि सैल कणिक मळायची आहे. ही डाळ चाळणीने वाटून घ्यायची आहे. आता माझं सगळं पुरण वाटून झालेलं आहे. त्या पिठाचे गोळे बनवून त्यात सारण म्हणून पुरण भरायचं आहे आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाल्यावर तव्यावर तव्यावर तेल सोडून ही पोळी टाकून भाजून घ्यायची आहे. अशा सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि पोळी पलटून त्याला दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं आहे. तर अशी झालेली आहे आपली टम्म फुगलेली पुरणपोळी तयार. तुम्ही पण नक्की करून बघा आणि आवडली तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता पोळी भाजलेली आहे, ती दुमटून काढून घ्यायची आहे आणि अशाच सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. माझ्या सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत.